सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस शिर्डी रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आतापर्यंतची जी निवडणूक होती ही आता अंतिम टप्प्यात म्हणजे तिसऱ्या टप्प्यात आलेली आहे. आणि आज आपण प्रभाग क्रमांक अकरा मधील जनतेचं जे आहे ते जनमत घेण्यासाठी या प्रभागामध्ये आलेलो आहे. या प्रभागात हा जो परिसर आहे, जर आपण समोर बघितलं तर शिवरस्ता म्हटलं जातो याला, त्या बाजूला जे आहे ते साकोरी परिसर येतो आणि हा जो परिसर आहे हा पूर्णपणे शिर्डीमध्ये येतो. आणि ही जी वस्ती आहे ही पूर्ण आता नवीन अ, एक चार पाच वर्षामध्ये झालेली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर रस्ता दिसतोय, स्ट्रीट लाईट आहे आणि काही महिला पण आपल्या इथं बसलेल्या दिसत आहेत. त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की नेमकं ह्या प्रभागात नेमकं हवा कोणाची आहे, कोणाचे वारे वाहत आहेत, नेमकं या प्रभागात कोण प्रभावशाली असणार आहे. काही महिला या ठिकाणी. ताई नमस्कार, कुठे राहता तुम्ही?
आम्ही इथे शिर्डी साकोरी शिव शिर्डी साकोरी शिवामध्ये राहिलोय आम्ही इथं.
एक मिनिट. हा. शिर्डी साकोरी शिवार आले का?
हा, स्वामी समर्थ नगर.
नेमकं हे साकोरीमध्ये आहे का शिर्डीमध्ये आहे? नाही, तुम्ही शिर्डी साकोरी शिव म्हटले ना.
शिर्डीमध्ये आहे सर. <laughs> शिर्डी साकोरी शिवच आहे ना.
बरं, कुठं मतदान आहे तुमचं?
हो. आमचं मतदान अकरावी अकरा क्रमांक वार्ड मध्ये. हा.
प्रभाग क्रमांक अकरा मध्ये.
अकरा मध्ये हो.
आता प्रभाग क्रमांक अकरा मध्ये जर आपलं मतदान आहे, काय नेमके आता कोणाची हवा आहे या प्रभागात?
हा. इथं तर बाप्पूंचीच हवा चालते. <laughs> कैलास बाप्पू कोते.
बाप्पू कोणते? महात्मा गांधी. <laughs> बाप्पू म्हटलं का आपल्या डोक्यात येतं महात्मा गांधी, पण इथं आपल्या शिर्डीत देखील कैलास बाप्पू आहेत आणि त्यांची हवा आहे.
<laughs> हा, नाही, आम- आमची
कस काय बाप्पू तर उभे नाहीत इलेक्शनला त्यांचे.
बाप्पू इलेक्शनला जरी उभे नाहीये पण मग त्यांचं काम आमच्या गल्लीमध्ये सत म्हणजे चालूच असतं कायमस्वरूपी. आम्ही कधी त्यांना निम्म्या रात्री जरी फोन केला ना तरी आमची कामं होतातच.
आता ही जी वस्ती आहे ही आता आता नवीन झालेली अशी वाटते बांधकामावरून.
हा. हो हो.
किती वर्षापूर्वीपासून तुम्ही इथं राहता आणि कशा प्रकारे काम झाले?
आता जवळजवळ आम्ही दहा पंधरा वर्षापासून मी इथं राहते. आणि इथं त्यावेळेस रस्ता पण नव्हता, लाईट पण नव्हती, पाणी पण नव्हतं.
हम्म. नाही.
<laughs> टँकरनी पाणी होतं. आणि इथं महिना महिना म्हणजे असं पाणी नव्हतं, टँकरनी जरी यायचं ना तर आम्हाला भरपूर मदत केली.
हम्म. हम्म.
बापूंना फोन जरी केला तर टँकर पाठवून द्यायचे ते.
बरोबर.
नंतर आम्ही त्यांना म्हणलं, बापू आम्हाला आता खूप कंटाळा आला या टँकरचा, आम्हाला आता तुम्ही काहीतरी सोय करा.
हा का?
ते म्हणे आपण कसं ते टाकी आहे म्हणे तिथून, तिकडून जर आपण पाणी आणलं म्हणे आपण इकडं तरी पण तुम्हाला पाणी कमी ह्याच्याने येईन म्हणे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
पण म्हटलं हो प्रेशरने येईन बुवा.
प्रेशरने, हा. हम्म हम्म हम्म.
म्हटलं मग तरी चालन आम्हाला, पण तेवढं का होईना पण आमच्या हक्काचं पाणी राहील ना ते.
काय वाटतं, चांगलं पाणी येतंय?
आता सध्या तर व्यवस्थित आहे. आता नवीन टाकीचं पण काम झालं, मग भरपूर पाणी येऊन जाईल आम्हाला आता.
पाणी म्हणजे
पण तरी सध्या आता आमचं व्यवस्थित आहे पाण्याचं.
ताई मला सांगा, आता हा रस्ता झालाय डांबरीकरण, ड्रेनेज झालेलं आहे, नेमकं हे कोणी त्यावेळेस केलं?
हम्म. हो.
आता नऊ वर्ष तर इलेक्शन नव्हतं.
हा, पण हे काम आधीच झालेले आहेत ना, बाप्पू होते त्यावेळेसच झालेले आहेत काम.
मग बर, अच्छा. आता काय वाटतं तुम्हाला नेमकं आता हवा कोणाची आता आपल्या इथं?
हवा तर भाजपाचीच आहे.
नाही <laughs>
<laughs> विखे पाटलांचीच हवा आहे इथं, बाप्पूंचीच हवा आहे.
पण आता नेमकं त्यांचीच हवा का असावी?
आता त्यांनी कामं केले, आमचे तर केले. हे बा, आमचे कसे क- घरातले सुद्धा केले, आमच्या मुलांच्या शाळेचे सुद्धा त्यांनी प्रश्न सोडवलेले. आता माझे मिस्टर आहेत, जवळजवळ पाच वर्षापासून आजारी आहेत. त्यांच्यासाठी पण त्यांनी भरपूर मदत केली. मला माहित पण नव्हतं मी कुठं जाऊ घेऊन त्यांना, पण मी फक्त एक शब्द टाकला.
हम्म, हम्म.
शफीक भाऊ होते त्यांचे पीए, ते मला म्हणे तुम्ही या म्हणे इथं, आपण बापूंशी बोलू म्हणे.
हम्म.
गेल्यानंतर त्यांनी मला सगळं माझे ते त्यांनी सगळं ते चेक केलं, फाईल वगैरे व्यवस्थित. त्याच्यानंतर त्यांनी स्वतः मग आमदार विखे पाटलांकडे एक अर्ज घेऊन गेले, त्याच्यानंतर खासदारांकडे एक अर्ज घेऊन गेले, स्वतः होऊन घेऊन गेले. मला माहित सुद्धा नव्हतं कुठे घेऊन जायचं, काय करायचं, कसं करायचं.
ताई, बरोबर, नेहमीच ते आपल्या कामात तत्पर राहतात.
असं कामासाठी. हम्म.
आता आपल्या प्रभागाची निवडणूक सुरू झालेली आहे, रणधुमाळी जोरात सुरू झालेली आहे. आता तुमच्याकडे अनेक लोक प्रचारासाठी येत असतील प्रभागात.
हो, येतात ना.
तुम्हाला सांगा ताई, आता आपल्या प्रभागात नेमके किती लोक उभे आहेत, कोण कोण आहेत, काय काय तुम्हाला नावं माहिती आहे का?
मला जाव <laughs> जवळपास भरपूर नावं माहिती आहेत तशी.
हम्म.
आता अरविंद आप्पा उभे आहेत, त्याच्यानंतर प्रतीक्षा किरण कोते उभे आहेत, सुधीर शिंदे त्यांची मिसेस उभे आहेत, त्याच्यानंतर एक अं, आपल्या त्या हा छाया छायाताई शिंदे हा त्याच आहेत. आणि ते एक मेन काय नाव आहे त्यांचं, थोरात, विष्णू थोरात, जयश्री विष्णू थोरात, हा त्या उभ्या आहेत. त्याच्यानंतर अं, हे आसने मधून अं, दत्तात्रय अंबादास आसने ते उभे आहेत. त्याच्यानंतर सचिन कोत अं, सचिन चौगुले उभे आहेत.
यांच्यापैकी नेमकी हवा कोणाची हो?
हवा तर तुम्हाला सांगितली कोणाची. <laughs>
मतदार राजा हा हुशार असतो. हवा कुणाची म्हटले का ते सांगत नाही, पण उभे इतके लोक आहेत हे निवडणूक अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. पण तुम्ही नेमकी हवा कोणाची आहे?
हवा तर भाजपाचीच दिसती आम्हाला.
बरं. ताई मला सांगा, आता आपले काय काम झालेले तुम्ही सांगितले आतापर्यंत, अजून काय कामं अपेक्षित आहेत?
हम्म.
समजा जे निवडून येतील, ज्यांना जनमत मिळेल, अशा लोकांना आपले काय काम अपेक्षित आहे?
आता सध्या तरी आमच्यासाठी तर हे बा, पाणीचा प्रश्न त्यांनी सोडवला, लाईटचा प्रश्न सोडवला, रस्त्याचा प्रश्न, साईड गटर वगैरे सगळे हे सोडवले. शाळेचं पण तसं व्यवस्थित आहे सगळं, मुलींचं पण काही त्रास नाही, मुलींना पण.
आता या ठिकाणी साईबाबा संस्थांची जी आपली साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल आहे, तिची बस येते का इथल्या मुलांना नेण्यासाठी, अशी काही सुविधा?
हो. हो, बस येते ना. हो हो, बस शिवाला येते, पण इथं नाही येत, आतमध्ये शिवाला येते.
हम्म.
आता बाकीचे आमचे सगळे कामं झालेली आहेत तसे, फक्त आम्हाला आहे ना आता अं, म्हणजे आपल्या रोडपर्यंत तर सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, पण मला असं वाटतं शिवाला सुद्धा पाहिजे, शिवालाच पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांच्या आपल्या गल्लीमध्ये पण असावं, कारण की ना थोडंसं इथं चोऱ्या माऱ्या वगैरे हे अशा गोष्टी थोडं ग- हा थोडं तेवढाच एक प्रॉब्लेम आहे, बाकी बाकीचा काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
सिक्युरिटीच्या विषयी जरा आहे सांगा. आता तुम्ही इथे बऱ्याच महिला घेऊन बसलेल्या आहेत, म्हणजे तुम्ही एक प्रकारे लिडरिंग करताय समजा, आहे की नाही?
हो, बसलो तर आम्ही असंच. <laughs>
<laughs>
नाही, आम्ही स- असंच बसलो होतो गप्पा.
लीडरच आहे का? बर, लीडरच म्हणताय मग काही म्हटलं तुम्हाला आहे का ना? तर मला सांगा ताई, जर समजा या ठिकाणी महिलांसाठी जो रोजगार असतो तो कशा प्रकारे आता उपलब्ध आहे आणि तो पुढे कसा मिळणार आहे, काय त्याच्यासाठी काही आपण मागणी करताय?
रोजगारासाठी तर आम्हाला पाहिजेच आहे रोजगार, महिलांना खरंच गरज आहे त्याचीवाली खूप. आणि आतापर्यंत सगळ्या महिला हे आहेत ना, या सगळ्या हातावरच्या आहेत सगळे लोक इथले आपलेवाले.
हम्म, हम्म, हम्म.
तर आम्हाला रोज
बचत गट असे काही आहे श- नगरपालिकेचे वगैरे काही?
नगरपालिकेचे गट आहेत आपले, सरकारी गट पण आहेत इथले.
हम्म. हम्म, हम्म.
ते बापू म्हटलेच आपण त्याच्यासाठी आपण करू म्हणे, प्रसादाचं चालू होतं पण ते काही झालंच नाही अजून सक्सेस.
हम्म. अच्छा.
आम्ही त्या- त्यांना प्रश्न मांडला होता का आम्हाला घरगुती काम पाहिजे बा, काही महिला कामाला बाहेर जाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी आम्हाला काम पाहिजे.
हम्म.
तर त्यावेळेस ते म्हणे आपण करू म्हणे प्रसादाचं सोसायटीचं, पण ते काय म्हणजे झालं नाही अजून ते, पण ते करतो करू म्हटले.
हम्म. हा हा.
असं.
ताई मला एक सांगा, या ठिकाणी जे आपले तरुण आहेत, तुमची जे मुलं असतील तरुण, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न कसा निर्माण झालेला आहे, त्यांच्यासाठी काय अपेक्षित आहे की डॉक्टर सुजय विखे पाटील असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांच्याकडे तुमची काही मागणी आहे का, ते कसे सोडावे तर?
आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे का आता इथं जे आपल्याला अं, लिमगाव इथं एम I D C होणार आहे, तिथं तुमच्या प्रत्येक घरातलं एक मुलगा तरी घेतला जाईल बुवा असं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. काय वाटतं तुम्हाला, हे आश्वासनं देतील का खरंच घेतील?
घेतीनच असं मला वाटतं, कारण आतापर्यंत तर त्यांनी केलेलं आहे काम.
काही लोक म्हणतात की फक्त अ, निवडणूक आली का आश्वासन देतात, कामं करत नाही.
नाही नाही, अजूनपर्यंत आम्हाला तर असं कधी झालं नाही. आम्ही कधी रात्री निम्मे रात्री कधी त्यांना फोन करू द्या किंवा काही करू द्या, आमचं काम हो- होतच. जरी बापू तिथं नसले ना तरी पण आम्ही जरी निरोप जरी ठेवला ना तरी पण आम्हाला त्याचं उत्तर येतं.
येत.
<laughs> असं.
म्हणजे हा प्रभाग जो आहे, कैलास बापू कोते पाटील असतील, अरविंद आप्पा कोते असतील, अ, छाया सुधीर शिंदे असतील, प्रतीक्षा किरण कोते असतील, ही महायुतीची उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवारी करतायत आणि काँग्रेस पक्षाची देखील या ठिकाणी उमेदवारी आहे, अपक्ष काही उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आणि या सगळ्यांमते आता या ताईंचं मत पडलं की आमच्या कामाला आतापर्यंत जे धावून आले असे कैलास बापू कोते असतील, त्यांच्या परिवारातलेच अरविंद आप्पा असतील, कोत किरण कोते असतील, अ, सुधीर शिंदे असतील, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे लोक आहेत त्यांचं वारं जे काय आहे ह्या प्रभागात आहे, या प्रभागात वाहत आहे, अशा प्रकारचं त्यांचं अ, आपल्याला इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि पण आपण मतदारांना हे विचारतो की नेमकं काय परिस्थिती राहणार आहे ते आम्ही आमच्या हिशोबाने करू अशा हिशोबाने सांगतायत. आणि जवळजवळ या प्रभागातील सर्व कामं पूर्ण झालेली आहेत. फक्त जो महत्त्वाचा मुद्दा आहे रोजगाराचा, महिलांचा रोजगार असेल, येथील त्या युवकांचा रोजगार असेल, तो देखील सोडवण अशी आशा त्या व्यक्त करताना दिसत आहेत. S K news, Kiran Sonawane, Shirdi, Ahilyanagar.